खोटेपणावर पांघरून घालण्यासाठी चित्रपट प्रदर्शित केले जातात अशी टीका संजय राऊत यांनी केली आहे. संजय राऊत यांनी म्हटले की खोटेपणावर पांघरून घालण्यासाठी चित्रपट प्रकाशित केले जातात. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने त्यांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाचे महत्त्व देखील सांगितले. आनंद दिघे यांच्यावरील चित्रपटावर टीका करताना संजय राऊत म्हणाले, आनंद दिघे यांच्या नावावर खोट्या गोष्टी खपवून त्यांच्या हिंदुत्वाचा अपमान केला जात आहे. अमित शहा यांच्या दौऱ्याबद्दल बोलताना संजय राऊत यांनी सांगितले की गृहमंत्र्यांनी निवडणुकांवर दबाव आणण्यापेक्षा अतिरेक्यांवर दबाव आणला पाहिजे. महाविकास आघाडीचे सरकार याविषयी त्यांना शंका नाही असंही त्यांनी सांगितलं.
ती मशाल, ती ज्योत पेटत ठेवलेली आहे आणि ती पेटत ठेवू हीच आमची त्यांना गुरु दक्षिणा किंवा गुरुवंदना आहे.
राऊत सर, गुरुपौर्णिमा निमित्त धर्मवीर 2 या चित्रपटाच्या टीजरचं लॉन्चिंग केलंय. मात्र त्या टीजरमध्ये जे डायलॉग आहे ते पाहता राजकीय हेतून हे डायलॉग असल्याचं पाहायला मिळतं.
बघा, आम्ही सन्मान्य आनंद दिघे यांना अधिक जास्त ओळखतो. जे आज आनंद दिघे साहेबांना आमच्या स्वतःचे त्यांच्यावर मालकी सांगण्यासारखे फिरतायत, सिनेमे काढतायत, नाटकं काढतायत, पण आनंद दिघेजींच्या मनात त्यांच्याविषयी काय भावना होत्या आणि काय मतं होती हे आम्हाला माहिती आहे. आम्ही त्याच्यावर सिनेमे काढले तर तोंड लपवून फिरावं लागेल. आज गुरुपौर्णिमा आहे, बाळासाहेबांनी सांगितलं आहे सत्य बोला आणि इमानानं जगा. जर बेईमान लोक आनंद दिघे यांना गुरु मानून त्यांचं खोटं चित्र उभं करत असतील तर तो सन्माननीय आनंद दिघे यांचाही अपमान आहे आणि आनंद दिघे यांचे गुरु आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचाही अपमान आहे. आनंद दिघे यांच्या तोंडी घालून काही वाक्य तुम्ही तुमची राजकीय पोळी शिकण्याचा प्रयत्न करा, पण भविष्यात तुम्ही सुद्धा त्या आगीत चटके लागून संपल्याशिवाय राहणार नाही.
हिंदुत्वाची गोष्ट सांगितली गेली आहे. साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट आहे, टॅगलाईन चित्रपटाची.
कशात? अरे कसला चित्रपट? आनंद दिघे यांचा संपूर्ण कालखंड आम्ही पाहिला. आनंद दिघे यांच्या नावावर खोट्या गोष्टी खपवणं, आनंद दिघे यांचं हिंदुत्व हे बाळासाहेबांचं हिंदुत्व होतं, ते का वेगळं हिंदुत्व नव्हतं.
आनंद दिघे यांनी जे हिंदुत्व स्वीकारलं ते हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचंच हिंदुत्व आम्ही सगळ्यांनी स्वीकारलं. त्यांचं हिंदुत्व वेगळं ठाण्यात, हां, पण टेंभी नाक्यावर त्यांचं हिंदुत्व वेगळं आणि आमचं सगळ्यांचं हिंदुत्व असं काही झालं नाही. ह्या वेगळ्या चुली ज्या हिंदुत्वाच्या मांडल्या आहेत त्या कधी आनंद दिघे साहेबांनी मान्य केल्या नाही. हे चित्रपट वगैरे सगळे बोगस आहेत, भंपक आहेत, बरं का. आपल्याला जे आपल्या खोटेपणावर पांघरून घालण्यासाठी, आपल्या खोटेपणावर पांघरून घालण्यासाठी अशा प्रकारचे चित्रपट अनेकदा या आधी निर्माण, जसं काश्मीर फाईल असेल, ताशकंद फाईल असेल, हे चित्रपट भाजपच्या लोकांनी निर्माण केले, असे अनेक चित्रपट भाजपच्या लोकांनी निर्माण केले. ते एक अवडंबर माजवण्यासाठी आणि आपल्या खोट्या भूमिकांना सत्याच्या मुलामा देण्यासाठी या माध्यमाचा वापर केला, पण हे पूर्णपणे चुकीचं आहे.
सर, या पिक्चरमध्ये सामन्याचा उल्लेख झाला तर तुमचा देखील उल्लेख होऊ शकतो, तर काय तुम्हाला पॉझिटिव्ह असेल का निगेटिव्ह?
बघा बघा, जे खोटंच आहे त्या खोट्याची चिंता आपण का करायची? मला असं वाटतं पहिल्या चित्रपटामध्ये माननीय आनंद दिघे यांचा महानिर्वाण दाखवलेला आहे. आता महानिर्वाणानंतर <laughs> दुसरा भाग कसा येऊ शकतो? पण विधानसभेच्या निवडणुका आहेत, खोटं जे आहे त्या खोट्याला उजाळा द्यायचा आहे, आपल्या बेईमानीवरती थोडे तारे चमकवायचे आहेत. त्याच्यामुळे आनंद दिघे यांच्यासारख्या महान निष्ठावान शिवसेनेच्या नेत्यांचा वापर करायचा.
सर, हिंदी में जानना हिंदी में
हा बताइए, हो गया.
भाजपचं आज अधिवेशन पुण्यात आहे.
हिंदी में जानना अधिवेशन आहे, अमित शाह पुण्यामध्ये आलेले आहेत आणि विधानसभेच्या निवडणुकांचं रणशिंग आज फुंकलं जाणार आहे, तुम्ही कसं बघताय?
बघा, अमित शहा येतील किंवा अन्य कोण येतील, पुण्यात येतील, मुंबईत येतील, अन्य ठिकाणी जातील, हा त्यांचा पक्षाचा प्रश्न आहे. देशाचे गृहमंत्री आहेत. जम्मू काश्मीरमध्ये रोज जवानांच्या हत्या होत आहेत, रोज नागरिकांवर हल्ले होत आहेत, मणिपूर अजून पेटलेलंच आहे.